कदाचित काही लोकांनी किंवा तुम्ही ह्या पुऱ्या खाल्ल्या पण असतील किंवा काहींना ही रेसिपी माहिती नसेल. चला तर मग ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. बघा घारगे किंवा घाऱ्या. आता भोपळ्यापासून तर काही भागामध्ये याला गंगाफळ किंवा काशीफळ पण म्हणतात. तर अशाच ह्या काशीफळाच्या किंवा लाल डांगर भोपळ्याच्या आपण गोड अशा घाऱ्या किंवा घारगे बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर अशा प्रकारे आहे बघा हा डांगर भोपळा किंवा याला म्हणतात गोड भोपळा पण म्हणतात काही भागामध्ये. तर या भोपळ्याच्या आपण आज गोड पुऱ्या बनवणार आहोत. तर अप्रतिम लागणारे ह्या भोप भोपळ्याच्या पुऱ्या. तर बघू शकता याचं वरची साल काढून घेऊया. बघा अशा प्रकारे थोडासा भाग आहे ना तो काढून टाकूया. आता याची आपण साल नाही काढायची आहे, साल याची अगदी टणक आहे, पण न किसता पण आपण याला खूप अगदी कमी वेळामध्ये याच्या पुऱ्या बनवू शकतो. अशा प्रकारे बघा त्याच्या फाका करून घेतल्या आहेत, चार ते पाच फाका करून घेतल्या. आता याला कुकरमध्ये आपण उकडणार आहोत. तर त्यासाठी बघू शकता कुकरचा एक डब्बा घेतलेला आहे आणि कुकरच्या डब्यामध्ये आपण या सर्व फाका ठेवून घेतलेला आहे. आता कुकर घेतला, कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून घेऊया. आता एक ग्लास पाणी घातल्याच्या नंतर त्याच्यामध्ये हा डब्बा आपण ठेवून घेऊया आणि कुकरचं झाकण लावून घेऊया आणि गॅसवरती मध्यम आकारावरती दोन ते तीन शिट्ट्या लावून घेऊया. आरामशीर पंधरा ते वीस दिवस या पुऱ्या टिकतात बरं का, प्रवासामध्ये पण तुम्ही नेऊ शकता. तर अशा प्रकारे बघू शकता आपल्या दोन ते तीन शिट्ट्या कुकरमध्ये झालेल्या आहेत. आता कुकरचं झाकण काढून बघूया. तर बघू शकता थंड झाला डब्बा आणि डब्यामध्ये पण थोडंसं पाणी गेलेलं आहे. तर हे पाणी आपण काढून टाकूया, बघू शकता तुम्ही. आणि अगदी दोन ते तीन शिट्ट्यामध्ये मऊ शिजलेला आहे हा भोपळा. तर आता मग बघा ताटामध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊया. चमच्याच्या साहाय्याने बघा त्याची साल सालीपासून त्याला वेगळं करूया आणि साल पण बघा किती अगदी अलगदपणे निघलेली आहे, बघू शकता तुम्ही याची. तर अशा प्रकारे सर्व भोपळा मी सालीपासून वेगळा केलेला आहे, साल काढून टाकले आहे. आता याच्यानंतर मॅशरच्या साहाय्याने सर्व कुस्करून बारीक करून घ्यायचा आहे. बघा अशा प्रकारे एकसारखा बारीक करून घेतला की याच्यामध्ये पुऱ्या बनवण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. तर याच्यामध्ये अडीचशे ग्रॅम हा डांगर भोपळा आहे किंवा ही पोकळ्याची फाक. तर याच्यामध्ये बघूया आपण अडीचशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ किसूनच घ्यायचा आहे जेणेकरून लवकर बारीक होईल किंवा व्यवस्थित मिक्स पण होईल. तर अशा प्रकारे गूळ घेतलेला आहे. गूळ याच्यामध्ये मिक्स करून घेतला स्मॅशरच्या साहाय्याने. आता याच्यामध्ये घेऊया एक वाटी गव्हाचं पीठ. आता एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि हे सर्व मिश्रण आपण एकत्र करूया. पाण्याचा आपण बिलकुल वापर केलेला नाही आहे, आपण याच्यामध्ये गूळ वापरलेला आहे. तर गुळाला थोडंसं पाणी सुटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर त्यानुसार लागेल असं याच्यामध्ये पीठ घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये बघू शकता मी एक वाटी गव्हाचं पीठ आत्ता सध्या घेतलेलं आहे. तर बघूया आपल्याला अजून किती पीठ लागतंय. तर बघू शकता एक वाटी पिठाच्या नंतर परत अर्धी वाटी पीठ मी याच्यामध्ये मिसळून घेतलं आहे, एकत्र केलेलं आहे आणि असा पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त खूप सैलसर पण नाही. अशा प्रकारे बघू शकता मला पूर्णपणे दोन वाटी पीठ लागलेलं आहे या मिश्रणासाठी किंवा पावशेर किंवा अडीचशे ग्रॅम भोपळ्यासाठी. तर बघू शकता असा हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे आणि आपण आता लगेचच याच्या पुऱ्या बनवून घेणार आहोत, कारण हे पीठ आपण तसं ठेवायचं नाही भिजण्यासाठी, लगेचच याच्या पुऱ्या करून घेऊया. तर पोळपाटावरती बघा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि याच्यातून एक छोटासा पुरी एवढा गोळा घ्यायचा आहे, पुरीच्या मापा एवढा. आता हा गोळा आपण लाटून घेऊया. बघू शकता थोडंसं पीठ लावून, पीठ पण लावू शकता, कोरडं पीठ घ्यायचं आहे थोडंसं, जेणेकरून पोळपाटाला चिकटणार नाही. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही. तर याच्यामध्ये मी थोडंसं कोरडं पीठ घेऊन पोळपाटावरती पूर्ण पुरी लाटून घेतलेली आहे. तर आता असं पण आहे बघू शकता, किंवा तुम्हाला खूपच घाई असेल किंवा तुम्हाला पुऱ्या जास्त करायच्या असतील एकसारख्या आकारामध्ये, तर अशा पुऱ्या न करता तुम्ही रोजच्या चपाती एवढा एक गोळा घेऊन पण पुऱ्या करू शकता. चला तुम्हाला मी ती पण दुसरी स्टेप पण दाखवत आहे. तर अशा प्रकारे ही पुरी तर माझी लाटून झाली. तर आता रोजच्या चपातीच्या आकार एवढा गोळा घेतलेला आहे बघू शकता. आता हा गोळा थोडंसं कोरडं पीठ लावून आपण पूर्ण मोठी चपाती लाटून घ्यायची आहे. पोळपाटा एवढी पूर्ण चपाती एक लाटून घेतली की आपण बघू शकता आता माझी पूर्ण चपाती लाटून तयार झालेली आहे. जेवढी होईल तेवढी, आणि खूप जाड पण नाही आणि पातळ पण नाही. अशा प्रकारे बघा पूर्ण एक चपाती मी लाटून घेतलेली आहे. आता एक काठाच्या किंवा वाटीच्या साहाय्याने अशा प्रकारे बघा गोल सर्व एका आकारामध्ये पुऱ्या तयार करून घेतलेल्या आहे बघा मी. तर ह्या चपाती माझे माझ्या सहा ते सात पुऱ्या एका वेळेस निघू शकतात. तर नवशिकी मुलींसाठी किंवा ज्या नवीन आहेत त्यांना गोल आकार द्यायला जमत नसेल पुऱ्यांचा, तर ते असा चपातीचा वापर करून पण पुऱ्या करू शकतात. थोडंसं तीळ मी वरण लावून देत आहे. तीळ तुम्ही आधी पण लावू शकता. मी आता वरनं थोडंसं तीळ लावून दिलेलं आहे याच्यामध्ये बघू शकता. आता मीडियम गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेलामध्ये एक एक करून अशा प्रकारे बघा तेलामध्ये मावतील एवढ्या तीन पुऱ्या मी घालून घेतलेल्या आहे आणि तळून घेतलेल्या आहे. बघू शकता सर्व पुऱ्या मी अशा खरपूस रंगावरती, थोड्याशा लाल रंगावरती आणि बघू शकता किती काठोकाठ अशा टम्म गोल फुगलेल्या पुऱ्या आपल्या तयार झालेल्या आहेत, तळून पण तयार झालेल्या आहेत. अशा प्रकारे सर्व पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. आणि हो, दुसरी महत्त्वाची टिप्स म्हणजे पुऱ्या जेवढ्या लाटल्या तेवढ्याच तळून घ्यायच्या आहे. अगदी एकदा खूपच मोठ्या म्हणजे लाटून पण ठेवायच्या नाही आहे, जशा लाटून झाल्या तशा तळून घ्यायच्या आहे. तर ही रेसिपी बघू शकता तुम्ही, आपल्या घाऱ्या पुऱ्या किंवा घारगे तयार झालेल्या आहे. ही रेसिपी बघू शकता तुम्ही, अगदी काटोकाट टम्म फुगलेली पुरी आणि खूप मऊ पण नाही आणि खूप कुरकुरीत पण झालेली नाही, एकदम मीडियममध्ये झालेली ही पुरी अगदी आरामशीर प्रवासामध्ये पण तुम्ही नेऊ शकता. तर टिकते पण ही खूपच दिवस टिकते, पंधरा दिवस टिकते ही पुरी. तर अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.